माझ्या कानावर हे अलीकड फिरताना दादाचं काय नाही रे, दादा लय कामाचा माणूस आहे, पण दादाच्या खालची पिल्लावळ लय बेकार आहे. अरे पण त्या पिल्ला अरे पण त्या पिल्लावळी करता मला का दोष देताय? माझ्या बायकोला का दोष देताय? तिनं काय घोडं मारलंय? त्याकरता ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत बघू त्या पिल्लावळीचं काय करायचंय. ती पिल्लावळ योग्य वाटत नसेल तर जिल्हा परिषद तालुका पंचायतीला बघू, किंवा इतर ज्या निवडणुका तुमच्या हातात आहेत. काही एवढ्यावर बापूराव संपलं नाही. टोपी टोपी तुमचं हनुमानवाडीचं पाणी पुरवठ्याचं, धनवाडीचं हनुमान पाणी पुरवठ्याचं कर्ज या अजित पवारांनी माफ केलं, दुसऱ्यांना नाही केलं.